नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्यामृत या दिवशी हे उपाय केले असता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पैशाची संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मी नारायणाची पूजा करा. पूजेमध्ये ओम श्री री दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमा या मंत्राने कमळाच्या पान असलेल्या माळेने एकशे आठ वेळा जप करा. शुभ योगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे योग प्राप्त होतात. दुकान किंवा व्यवसाय क्षेत्रासारख्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती व समृद्धी मिळते. नोकरी मिळवण्यासाठी असे केल्याने व्यवसायाला गती मिळते. आर्थिक संकट दूर किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकत करू शकत गुरुपुष्य योगाचं गोष्टीचं तुम्ही महालक्ष्मीचे चमत्कारिक पठण करू शकता. नियमितपणे या दोन्ही गोष्टींचे कनकधारा स्तोत्र व लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने एखाद्याला वैभव आणि संपत्ती मिळते. शत्रूंपासून मुक्ती देखील मिळते. चार गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करा. या शंखला भगवान विष्णू, आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद आहे. असे केल्याने लवकरच अडकलेले पैसे परत मिळतात. पारद लक्ष्मीच्या साहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. धनधान्यामध्ये वाढ होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की गुरुपुष्यामृत या दिवशी हे उपाय केले असता आपल्याला लक्ष्मी प्रसन्न होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, सोबत बेल बटनही क्लिक करा आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.